हरिनामाच्या गजरासह लाह्या व बुक्क्याची उधळण करीत पंढरपूर येथील महाद्वार काल्याचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाद्वार काल्याने खऱ्या अर्थाने आषाढी यात्रेची सांगता झाल्याचे मानले जाते. वारकरी संप्रदायातील काल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रीकृष्णाने आपल्या बालसवंगड्यांसह काला करून परमेश्वर व भक्त यांच्यामध्ये भेद नसल्याचा संदेश दिला होता. यामुळेच काल्याची ही परंपरा वारकरी संप्रदायाने जपली आहे. पंढरपूर येथील हरिदास घराण्यात गेल्या दहा पिढ्यांपासून काल्याचा उत्सव साजरा केला जातो. हरिदास घराण्यातील संत पांडुरंग महाराज यांना प्रत्यक्ष श्री विठ्ठलाने दर्शन देत आपला खडावा प्रसाद म्हणून दिल्याची आख्यायिका आहे. तेव्हापासून हरिदास व संत नामदेव महाराज यांचे वंशज एकत्र येऊन हा उत्सव साजरा करत. परंपरेप्रमाणे नामदास महाराज यांची दिंडी काल्याच्या वाड्यात दाखल झाल्यानंतर विठ्ठलाच्या पादुका मदन महाराज हरिदास यांच्या मस्तकावर पागोट्याने बांधण्यात आल्या. यानंतर हा सोहळा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील सभामंडप येथे दाखल झाला व पाच प्रदक्षिणा पूर्ण करून दही लाह्याने भरलेली हंडी फोडण्यात आली. यानंतर महाद्वार घाटावरून चंद्रभागेच्या वाळवंटात पादुकांना स्नान घालण्यात आले. यानंतर महेश्वरी धर्मशाळेत दहीहंडी फोडून हरिदास वेस मार्गे उत्सव पुन्हा काल्याच्या वाड्यात दाखल झाला. काल्याच्या उत्सवाबरोबर हजारो भाविकांनी हजेरी लावली होती. भाविक जागोजागी कुंकू, बुक्का व लाह्याची उधळण करीत पादुकांचे दर्शन घेत होते. काल्याच्या वाड्यात हजारो भाविकांना लाह्या, दही, दूध यापासून बनविलेल्या काल्याचा प्रसाद वाटण्यात आला.